भगवंताचे पूजन अर्चन करत असताना देवता प्रसन्न व्हावी किंवा देवतेला अर्पण करणारे द्रव्य, जल इत्यादी अभिमंत्रित व्हावे आणि नंतर ते देवतेला अर्पण करावे असे शास्त्राने सांगितलेले आहे. म्हणून यासाठी विविध प्रकारच्या मुद्रा केल्या जातात दोन हातांनी. मग या मुद्रा कशा कराव्यात, तर त्यातली एक मुद्रा जी आहे त्या मुद्रेस म्हणतात मत्स्य मुद्रा. साधारण ही मुद्रा जल अभिमंत्रित करण्यासाठी वापरली जाते. म्हणून शास्त्राने सांगितले ही मुद्रा कशी करावी, तर दक्षपाणे हे म्हणजे दक्षिण हस्त, पृष्ठदेशे म्हणजे पृष्ठभागावरती, वामपाणी डाव्या हाताचा, तलन्यसेत तळहात ठेवावा, अंगुष्ठौ चालये सम्यक दोन्ही अंगठे सम्यक चालावेत, मुद्रेयम मत्स्यरूपिणी अशी मत्स्यमुद्रा करावी असे शास्त्राने सांगितलेले आहे.